हाय, मी विक्की, विक्की वेलिंगकर. मी एक कॉमिक बुक आर्टिस्ट आहे, सध्या बेरोजगार, कारण माझे कॉमिक्स कोणी वाचत नाही, कोणी विकत घेत नाही.
तिकडे नाशकात तेवढं कौतुक, इथं मुंबईत दुकान आहे म्हणून.
मी सध्या पळतीये, पण मी कोणापासून, कशासाठी, कुठे आणि किती वेळ पळणार आहे याची उत्तरं माझ्याकडे नाही आहेत. हे सगळं एक कोड आहे जे मला सोडवता येत नाहीये. कुणीतरी माझा पाठलाग करतोय, पण त्याचा चेहरा तुम्हाला नाही दिसणार, कारण त्याच्या चेहऱ्यावर एक मुखवटा आहे.
लोहा लोहे को काटता है, हॅकरच हॅकर को काटेगा.
मी आता तुला जे सांगणार आहे ते ऐकून तुला असं वाटेल की मी वेडी झाली आहे.
मिस वेलिंगकर, इन्स्पेक्टर साळुंखे. घर आहे तसं आहे. नो कट्स, नो स्क्रॅचेस. स्वतःच स्वतःला शूट केलंय.
तू डिफेन्सिव्ह खेळू नकोस, तू ऑफेन्सिव्ह खेळ.
पण माझ्याकडे खूप वेळ नाहीये.
Are you hallucinating?
बस बस, चला. नशीब हे रिव्हॉल्विंग डोअरसारखं असतं. कुठल्या क्षणी त्यातनं बाहेर पडायचं एवढं कळलं पाहिजे. 5, 4, 3, 2.